ज्या शेतकरी बांधवांची सोयाबीन ही अतिरिक्त वाढलेली आहेत, ज्यांची काळी भुसभुशीत जमीन आहे आणि खूप वाढलेली आहेत, खूप वाढलेली आहेत आणि अशा वेळेस जर आपण परत जर टॉनिकचा वापर जर केला तर मात्र आपल्या उत्पादनामध्ये वाढ व्हायचं सोडून द्याच, परंतु घट होऊ शकते का? तर आपलं सोयाबीन फक्त वाढण्यावर जाईल, वाढण्यावर जाईल, त्याला फुलं सुद्धा खूप कमी लागेल, शेंगा सुद्धा कमी लागेल. तर अशा शेतकरी बांधवांनी टॉनिकचा वापर अजिबात करायचा नाही. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड, पिक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, सोयाबीन पिकावरती दुसरी फवारणी कोणती करावी जेणेकरून आपल्या सोयाबीनच्या पिकावरती जो काही रोगांचा प्रचंड प्रादुर्भाव झालेला आहे, पांढरी माशी असेल, मावा असेल किंवा मग त्या ठिकाणी आपलं सोयाबीन हे पिवळं पडलं असेल, वाढही त्या ठिकाणी खुंटलेली आहे, वाढ त्या ठिकाणी जोमदार होत नाहीये, किंवा मग ज्या शेतकरी बांधवांची अतिरिक्त वाढ झालेली आहे तर ती वाढ कशा पद्धतीने आपल्याला थांबवून जास्तीत जास्त फुलसंख्या त्या ठिकाणी लावायची आहे, जेणेकरून शेतकरी बांधवांनो आपल्या उत्पादनामध्ये बारा ते पंधरा क्विंटल पर्यंत सहज उत्पादन एका एकरमधून होऊ शकतं. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, दुसरी फवारणी आपल्याला नेमकी कोणत्या प्रकारची करायची आहे, प्रभावशाली फवारणी मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, जेणेकरून ही फवारणी म्हणजे सर्वात महत्त्वाची फवारणी तुमच्यासाठी असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आपलं जे काही सोयाबीनचं पीक आहे ते सोयाबीनचं पीक जर पिवळं पडत असेल, त्याची वाढ जर खुंटलेली असेल तर त्या ठिकाणी समजायचं की त्या ठिकाणी अन्नद्रव्यांची कमतरता झालेली आहे. सोबतच शेतकरी बांधवांनो, आमच्या सोयाबीनच्या पिकावर जो काही मावा आहे, जे काही पांढरी माशी आहे, प्रचंड प्रमाणामध्ये आमचं जे काही पीक आहे ते रोगानं त्या ठिकाणी ग्रस्त झालेले आहेत. तर याच्या नियंत्रणासाठी शेतकरी बांधवांनो तुम्हाला मी या ठिकाणी जेमतेम चार प्रकारचे कीटकनाशक सांगणार आहे. त्यापैकी कोणतंही एक कीटकनाशक आणून तुम्हाला त्याची फवारणी करून घेणं खूप गरजेचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, जे काही पहिलं कीटकनाशक आहे ते म्हणजे बॅराझेड. या बॅराझेडमध्ये आपल्याला नोआलोरान प्लस एमामेक्टिन बेन्झोएट अशा प्रकारचे दोन घटक पाहायला मिळत असतात. शेतकरी बांधवांनो, जो काही प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये म्हणजे तीस ते पस्तीस दिवसानंतर जे काही रोगांचा प्रादुर्भाव झालेला आहे तर तो शंभर टक्के कमी होऊन आम्हाला त्या ठिकाणी सोयाबीन दर्जेदार वाढीसाठी त्या ठिकाणी मदत होणार आहे. शेतकरी बांधवांनो, या बॅराझेड वापरण्याचं जे काही प्रमाण आहे ते साधारणतः पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस ते तीस एम एल आहे. शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला त्या ठिकाणी बॅराझाड उपलब्ध जर नाही झालं किंवा त्या व्यतिरिक्त आम्हाला दुसरं जर वापरायचं असेल तर त्या ठिकाणी सुपर प्रोपेक्स हे सुद्धा जबरदस्त कीटकनाशक आहे. शेतकरी बांधवांनो, सुपर प्रोपेक्स मध्ये जर आपण पाहायला जर गेलो तर त्या ठिकाणी प्रोफेनाफॉस प्लस सायपरमिथ्रिन अशा प्रकारचे दोन घटक आम्हाला पाहायला मिळतात. वापरण्याचं जे काही प्रमाण आहे ते साधारणतः पंचवीस मिली ते तीस मिली पर्यंत आहे.
शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त जर तुम्हाला दुसरं वापरायचं असेल तर ते म्हणजे अलिका, की यामध्ये आपल्याला थायमॅक्झॉन प्लस लॅम्बडा सायहॅलोथ्रिन अशा प्रकारचे दोन घटक पाहायला मिळतात. हे सुद्धा खूप जबरदस्त कीटकनाशक आहे. यामुळे सुद्धा जे काही रसशोषण करणारे कीड आहे हे संपूर्ण त्या ठिकाणी नष्ट होणार आहे. तुम्हाला त्याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी पूर्णतः कमी झालेला पाहायला मिळणार आहे. आणि यासोबतच जी काही अळी आहे तर ही अळी सुद्धा शंभर टक्के तुम्हाला कमी झालेली दिसणार आहे. याचं वापरण्याचं प्रमाण शेतकरी बांधवांनो दहा मिली ते जास्तीत जास्त बारा मिली पंधरा लिटरच्या पंपासाठी आहे. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त जर आपल्याला दुसरं अजून वापरायचं असेल, आम्हाला हे नाही उपलब्ध झाले किंवा हे आम्ही अगोदर वापरलेले आहेत, तर दुसरं तुम्हाला सांगतो ते म्हणजे अँप्लिगो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये क्लोरॅन्ट्रिनिप्लोर प्लस लॅम्बडा सायहॅलोथ्रिन अशा प्रकारचे दोन घटक आपल्याला पाहायला मिळत असतात. शेतकरी मित्रांनो, हे सुद्धा जबरदस्त कीटकनाशक आहे. याने सुद्धा शेतकरी मित्रांनो तुमच्या पिकावरती जो काही रसशोषण करणाऱ्या किडींचा वाढलेला प्रादुर्भाव हा शंभर टक्के कमी होऊन त्या ठिकाणी जी काही अळी आहे, पाणी पोखरणारी खोडाळी जी असेल तर ते पूर्णतः त्या ठिकाणी नष्ट होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जे काही मी तुम्हाला सजेस्ट केलेले जे काही कीटकनाशक आहे, साहजिकच तुम्ही सर्वचे सर्व अगोदर नसेलच वापरले, त्यामुळे कोणतंही एक तुम्ही वापरला असेल, या चारीपैकी कोणतंही एक अळीनाशक कीटकनाशक आणून तुम्हाला त्याची फवारणी तुमच्या सोयाबीनच्या पिकावरती करून घेणं गरजेचे आहे. अँप्लिगोचं वापरण्याचं प्रमाण जे काही शेतकरी बांधवांनो ते आठ मिली ते जास्तीत जास्त दहा मिली पर्यंत आहे. आता शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांची वाढ त्या ठिकाणी खुंटलेली आहे, वाढ त्या ठिकाणी होत नाही, जोमदार त्यांना वाढ करायची आहे, तर अशासाठी मी तुम्हाला त्या ठिकाणी दोन ते तीन प्रकारचे टॉनिक सजेस्ट करणार आहे. त्यापैकी कोणतंही एक टॉनिक आणून तुम्हाला त्याची फवारणी तुमच्या सोयाबीनच्या पिकावरती करणं गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, पहिलं जे काही टॉनिक आहे ते म्हणजे टाटा बहार, की यामध्ये आपल्याला अमिनो ऍसिड्स पाहायला मिळत असतात. एकदम चांगल्या प्रकारचा रिझल्ट देणारं हे टॉनिक आहे. याचं जे काही वापरण्याचं प्रमाण आहे शेतकरी बांधवांनो ते म्हणजे त्या ठिकाणी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस एम एल पर्यंत आहे पंधरा लिटरच्या पंपासाठी. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त जर तुम्हाला दुसरं वापरायचं असेल, तुम्ही हे अगोदर वापरलं असेल तर ते म्हणजे बायोटॅक्स. या बायोटॅक्सचं जे काही प्रमाण आहे शेतकरी बांधवांनो ते सुद्धा चाळीस ते पंचेचाळीस मिली पर्यंत एवढं तुम्ही वापरू शकतात. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त इसाबियनचा सुद्धा तुम्ही वापर करू शकतात. याचं जे काही वापरण्याचं प्रमाण आहे ते सुद्धा चाळीस ते पंचेचाळीस जास्तीत जास्त पन्नास मिली पर्यंत तुम्ही वापर करू शकतात. मी सांगितलं की साहजिकच तुम्ही जे काही मी तुम्हाला टॉनिक सांगितले तर ते टॉनिक एकाच वेळेस कुणीही शेतकरी याचा वापर करत नाही, त्यामुळे आलटून पालटून आपल्याला याचा वापर करायचा आहे. त्यामुळे तिन्हीपैकी कोणतंही एक टॉनिक आणून तुम्हाला याचा वापर करणं गरजेचं आहे. ज्या शेतकरी बांधवांची वाढ होत नाहीये त्या शेतकरी बांधवांना या टॉनिकचा निश्चितपणे वापर तुमच्या सोयाबीनच्या पिकामध्ये केला पाहिजे. परंतु शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांची सोयाबीन ही अतिरिक्त वाढलेली आहेत, ज्यांची काळी भुसभुशीत जमीन आहे आणि खूप वाढलेली आहेत, खूप वाढलेली आहेत, आणि अशा वेळेस जर आपण परत जर टॉनिकचा वापर जर केला तर मात्र आपल्या उत्पादनामध्ये वाढ व्हायचं सोडून द्याच, परंतु घट होऊ शकते का? तर आपलं सोयाबीन फक्त वाढण्यावर जाईल, वाढण्यावर जाईल, त्याला फुलं सुद्धा खूप कमी लागेल.
शेंगा सुद्धा कमी लागेल. तर अशा शेतकरी बांधवांनी टॉनिकचा वापर अजिबात करायचा नाहीये. तर अशा शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी एकतर कल्टरचा वापर तुम्ही करू शकता किंवा त्या ठिकाणी टाबोलीचा वापर करू शकता. याचं वापरण्याचं प्रमाण फक्त लक्षात ठेवा, पंधरा लिटरच्या पंपासाठी जास्तीत जास्त तीन एम एल पर्यंत घेऊन आपल्याला याची फवारणी करून घेणं गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, आता प्रश्न आहे की आमची सोयाबीन पिवळी पडलेली आहे, आमची सोयाबीन त्या ठिकाणी लाल पडलेली आहेत, तर मग अशासाठी आपण काय करायचंय? तर अशा शेतकरी बांधवांसाठी आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट्स आणून चिलेटेड फॉर्म मधलं, लिक्विड फॉर्म मधलं, लिक्विड फॉर्म मधलं असेल तरी चालेल, पावडर फॉर्म मधलं असेल तरी चालेल, परंतु कोणतंही आणून त्याची फवारणी तुम्हाला तुमच्या सोयाबीनच्या पिकामध्ये करणं खूप गरजेचे आहे. कारण जोपर्यंत तुमच्या सोयाबीनमधील पिवळेपणा, तुमच्या सोयाबीनमध्ये लालपणा त्या ठिकाणी कमी होणार नाही तोपर्यंत तुमचं जे काही सोयाबीन आहे ते सोयाबीन डेव्हलप होणारच नाही शेतकरी बांधवांनो. त्यामुळे तुम्हाला जे काही मायक्रोन्यूट्रिएंटचा मी सल्ला दिला तर ते आणून तुम्हाला त्याची फवारणी करून घेणं खूप गरजेची आहे. आता शेतकरी बांधवांनो, आता यासोबतच आपल्याला एक विद्राव्य खताची सुद्धा आवश्यकता आहे. आता विद्राव्य खतामध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. ज्या शेतकरी बांधवांच्या सोयाबीनला फुटवे नाहीये, त्यांची वाढ त्या ठिकाणी होत नाहीये, जास्तीत जास्त फुटवे आपल्याला त्या ठिकाणी काढायचे आहे, जास्तीत जास्त चाळीस पन्नास जर फुटवे जर निघाले तर मात्र आपल्याला सहज त्या ठिकाणी बारा ते पंधरा क्विंटल पर्यंत उत्पादन शंभर टक्के होऊ शकतं. तर अशा शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी ज्यांची वाढ होत नाहीये, ज्यांच्या सोयाबीनला फुटवे नाहीये, अशांसाठी बारा एकसष्ट झिरो या विद्रव्य खताचा आपल्याला वापर करायचा आहे. जास्तीत जास्त शंभर ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी कमीत कमी ऐंशी ग्रॅम पर्यंत तुम्ही वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, मी जे काही तुम्हाला माहिती सांगितली आपल्या पिकाच्या अवस्थेनुसार तुम्ही याचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला याची फवारणी करणं गरजेचे आहे. आता शेतकरी मित्रांनो, ज्यांची सोयाबीन पिवळी पडलेलं नाहीये, वाढही त्या ठिकाणी जोमदार आहे, तर अशा शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी जे काही मायक्रोन्यूट्रिएंट्स आहे याची याचा वापर करायचा नाहीये शेतकरी बांधवांनो. हा, ज्या शेतकरी बांधवांचं सोयाबीन पिवळं पडलेलं आहे तर अशा शेतकरी बांधवांनो मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करायचा आहे. ज्या शेतकरी बांधवांचं सोयाबीन अतिरिक्त वाढलेलं आहे तर त्यांनी टॉनिकचा वापर करायचा नाहीये. ज्या शेतकरी बांधवांचं सोयाबीन हे त्या ठिकाणी कमी वाढलेलं आहे तर त्या शेतकरी बांधवांची टॉनिकचा वापर करायचा आहे. ज्या शेतकरी बांधवांचे सोयाबीनला फुटवे कमी निघालेले आहेत तर अशांसाठी बारा एकसष्ट झिरो आहेत. परंतु जे काही मी तुम्हाला अगोदर सांगितलं कीटकनाशक हे कंपल्सरी आहे. ज्यांची वाढ खुंटलेली आहे, ज्यांची वाढ जोमदार सुद्धा झाली असेल त्यांनी मात्र कीटकनाशकांचा वापर हा कंपल्सरी करायचा आहे. परंतु एक मात्र लक्षात घ्या, जेवढे काही मी तुम्हाला सांगितले तर त्यांच्यापैकी फक्त एक एक घ्यायचं आहे, म्हणजे कीटकनाशकापैकी एक, टॉनिक पैकी एक, अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो घेऊन आपल्याला याची फवारणी करून घेणं खूप गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.